आलोय दोघी जावा जावा शॉपिंग करतोय या ठिकाणी. नमस्कार, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogs मध्ये. जे की सांगोल्यामध्ये सेल लागलेला मी व्हिडिओ टाकला होता, तर खूप सारं प्रेम भेटले त्या व्हिडिओला. आणि माझ्या जाऊबाईचा सकाळी सकाळी फोन आला की पोरं शाळेत गेल्यानंतर 8-8:30ला की काय करताय तुम्ही? मी म्हणलं काय नाही, घरातली कामं चालू आहेत, माझे कपडे ते बाकी होते तेव्हा. तर म्हणले चला आपण 10-10:30ला ना सेलमध्ये जाऊया. त्याने सुद्धा व्हिडिओ बघितलेला आहे आणि त्यांनाही थोडीफार खरेदी करायचं आहे. आणि मला पण एक दोन गोष्टी त्या दिवशी आवडल्या होत्या, पण लई सामान होत होतं म्हणून मी घेतले नव्हते. तर आहोन सोबत मला जायचं होतं, पण आहोनला बागेची इतके काम आहेत की त्यांना वेळच नाही माझ्यासोबत यायला. तर आता जाऊबाई आणि मी चाललो त्या सेलमध्ये. तर आज सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगोल्यामध्ये कुठं सेल भरलाय, काय वस्तू आहेत सगळे दाखवणार आहे. तर व्हिडिओ शॉर्ट पर्यंत बघा. आणि चॅनल आता झालेले आहेत 10:45. लाडूले कॅप कुठे आहे? कॅप कॅप घे तुझी, चल जायचंय ना बोर आणि तिकडे जायचंय ना. गाडी नको रे बाळा, नको ना, गाडी घ्यायचंय त्याला सोबत, नको पिल्लू गाडी. आपण खेळायला नाही जात, आपण फिरायला शॉपिंगला चाललोय. Shopping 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 shopping. चला, जाऊबाईचा फोन आलता निघालाय का म्हणून, तर निघाले मी. चला सकाळी काम कुठे ठेवला रे? काम जर करा म्हणले असते तर काम झाले नसते. शॉपिंगला जायचंय म्हणल्यावर कसं लवकर काम झालंय बघा. शॉपिंग बायकांचा आवडता विषय माझा पण आहे, मला खूप शॉपिंग करायला आवडतंय. तुमच्या लक्षात आलंच असेल ब्लॉग बघून, सारखं काहीतरी काहीतरी माझं असतं. चुळका पुळका म्हणतात आहो. आपण नेलं ना, मनीषा आंटी घेऊन जाते त्यांच्या बाळाला, जाऊ दे का मग? आंटी घेऊन जाते बाळाला ते. बरं घे, चल चल. आंटी घेऊन गेल्यावर मला नाही सांगायचं. आंटीला देणार का? नाही देणार आंटीच्या बाळाला. चला चला चला, पाय पाय करते ना सुनी माझी. तुझी कॅप गावाकडे राहिले, दादूची कॅप घातला. ए पिल्या, गाडी ठेव ना घरी, हरवती रे वाटण बाळा. नाही हरवणार, सापडते नवीन. बर चल. पोचलोय सेल मध्ये. तर हे बघा असा बोर्ड आहे बाहेर, जुनं JH collection स्टँडच्या मागे, अजिंक्य प्लाझा. तर खूप मजबूत अशा छान छान वस्तू आहेत, तर चला बघूया. हे बघा स्टूल, जाळ्या सगळं आहे या ठिकाणी. अगदी समोर आल्यानंतर अशा पद्धतीचे सगळं सामान आहे, तुम्हाला डिटेलमध्ये दिसत असेल इथं. डबे, स्टडी टेबल, जाऊ बाई आल्या, या या.
इथं आहेत उषा, त्यानंतर आहेत टेडी वगैरे इकडे पाट.
गाडी घेतली का? कुठं आलाय?
छान आहे, मजबूत आहे बघा ते. ती नाही, ती साधा आहे. काळं घ्या, काळं. हा.
ते पण जरा पसरून पाहिजे तेव्हा असं गोल. ती असते बघा दारावर घेऊन येते ती बघा.
हे बघा बरं कसं आहे.
ती प्लास्टिकचं घ्यावं का?
हे बघा ना, 150ला दोन. ही मला आवडलेत अहो, घेऊ का?
हम्म.
150ला दोन आवडलेत मला.
दोन आहे ते का?
हा, दोन आहेत. छान वाटेल ना?
काय माझ्याकडे आहे, मला एक्स्ट्राच काय
माझ्याकडे पण आहे तो एक्स्ट्रा, पण आवडलंय
एक्स्ट्राच घेऊ वाटत नाही, आवडलं तरी.
म्हणून घ्यायचंय मला हे.
गोल आहे म्हणून का?
हा, गोल आहे, छान वाटते हो.
ती कसं आहे बघा कापड म्हणजे पाय बी वल्ला असं चुकून जावं ना.
सुकतंय पायवल्ला,
काय पण
छान वाटते दारामध्ये हो. या ठिकाणी आहेत डिश प्लेट, सर्ट आहेत, कसे कसे दिलेत त्यांनी. हा, फुटते रे बाळा. गाय वासरू तुझी गाली आहे ना ते तर. आलोय दोघी जावा जावा शॉपिंग करतोय या ठिकाणी. कप, ग्लासेस, ह्या भरण्या मस्त आहेत त्या.
प्लास्टिकचं नाही काय.
बरण्या. चल बाळा, आलं का? काय पसंत नाही? हे मस्त आहे ते बघा का,
आहे ते हो मोठ्या ते बघाशी बघितलं ते कसं.
ट्रान्सपरंट. आपण आल्यावर कोणतर होतं का? किती गर्दी वाढायला लागले बघा आता. भांडी हे बघा ना, साऊथ इंडियन पॅटर्न.
छान आहे, पण 150 रुपयाच्या मानानं खूप छोटा आहे. याच्यात कचरा बसणार नाही आपला, दररोज टाकावं लागेल. आणि आपल्याकडे गाडी येते 2-3 दिवसाला. तरी बॉक्स आहे.
हा, पायपा पण आहे ते. बांगड्या.
बांगड्याच आहे ते.
ही कशाच आहे काय की अरे वा, हा कानातले किंवा चल कपडे बी आहेतच.
ज्वेलरी कानातले ते. हे बघा, 200 रुपयाचा टॉप आहे. त्यानंतर हा 150-200च्या रेंजमधले आहेत. काय झालं?
कपड्यामध्ये नाही का?
सुंदर सुंदर फ्रॉक आहे तिकडे. कपड्यामध्ये काही एवढी क्वालिटी नाही. 150 रुपयाला काय क्वालिटी येणार आहे? तुम्हाला जर घ्यायचे असेल डेली यूजसाठी तर 100, 150, 200चे डेली यूजचे कपडे आहेत. लहान बाळांच्या छोट्या छोट्या टोप्या, बॉक्स मी ऑनलाईन घेणार होते. चालते, घेते ही एक. अंडे असले तर घ्या, आमच्या काय अंड्याचं काम नाही.
हे बघा, डबल तुम्हाला.
डबल नाही, ते एकावर एक आहे पॅकिंग.
दोन आहे की हो.
हा,
कलर छान वाटतो का हिरवा?
लाल घ्या ना मग, लाल घ्या.
हम्म.
ही रश्या कपडे वाळू घालायला बांधायला.
हम्म.
कलर दुसरा घ्या ना, काळा. हे काही पलीकडला घ्या, खाल्ला. हेही खाल्ला चांगला आहे.
हे आहे की बरं.
ते असं वेगळं वेगळं वाटायलंय. हा, बाईची खरेदी
₹340 प्राईस आहे.
घ्या ना मग, आवडले तर घ्या,
ते दोन घे.
नाहीतर मग ती कडीचं ठेवून ते घ्या.
नाही, कुठलं? दोन्ही पण घेणार आहे नाही, दोन.
पलीकडे तिन्ही पण घेता. तो वापरायच्या वस्तूसाठी छान सेल आहे. आम्ही आज सुद्धा भरपूर खरेदी केली आहे दोघींनी. झाली खरेदी एकदा. जे होत्या त्या वस्तू आम्ही घेतल्या दोघींनीही. आता निघालो घरी. तुझे तर बीबी रे.
दुपारची वेळ, भरपूर ऊन आणि ट्युशनला सानवी आणि शिवतेजला सोडून मनीषा आणि प्रियंका माझ्याकडे आल्या होत्या. दोघीही माझ्या ताई आहेत, मोठे आहेत माझ्यापेक्षा. तर तुम्हाला कळावं म्हणून मी नावं या ठिकाणी सांगत आहे. तर त्यांच्यासाठी तासभर गप्पा मारल्यानंतर नको नकोच म्हणत होत्या, पण तसं कसं इतक्या उन्हात आलेत आणि चहा पाणी काहीतरी लिंबू सरबत केलंच पाहिजे. आमच्याकडे तर आता उन्हाळा चालू झालेला आहे, तर मी मस्त असं त्यांच्यासाठी लिंबू सरबत करून घेतलं. आणि समर्थसुद्धा थोडंसं त्याचा ट्युशनचा होमवर्क राहिला होता, तो कंप्लीट करत होता. नाहीतर लिंबू सरबतचं काम त्याचंच असतं, त्याला लय आवडतं बनवायला लिंबू सरबत. तर चला आता त्यांना लिंबू सरबत देऊया. भरपूर ऊन आहे बरं का. आणि सकाळीच मी आणि घ्या पाहुणे बाई आले.
सकाळपासून म्हणते मी काय घर सोडतो नाही काही नाही.
मग तर काय बघा, हे आहे ना,
दिसल्यावर आमच्यात कुठं कुठं फिरते. बघत नाही जर बघितलं तर. कोण बघत नाही, पण बघितलं तर.
तारीफ करो. या ठिकाणी मी त्यांना लिंबू सरबत बनवले, त्याची थोडीफार तारीफ करा. त्यानंतर मग आमचं छान असं गप्पा चाललं होतं. आम्ही तिघीसुद्धा एकाच गावच्या आहोत, एकाच ठिकाणी मुलं ट्युशनला आहेत आणि एकाच शाळेमध्ये आहेत. तर कधी कधी ट्युशनला आल्यानंतर येतात त्या. तर आमच्या इथं मस्त शाळेविषयी, गावाकडल्या म्हणजे अशा गप्पा चालल्या होत्या, शॉपिंगविषयी, बायकांचा काही दुसरा विषय असणार. आणि खरंच खूप छान वाटलं ते घरी आल्यानंतर. आणि दोघीचा सुद्धा स्वभाव खूप भारी आहे. आणि आता त्या समर्थला ट्युशनला सोडायला सोबत घेऊन चालल्या.
समर्थ गेला आंटीसोबत.
आज माझं काम सोपं झालं.
मी दुपारी सेलमध्ये गेले होतो, तिथून काय काय आणले तुम्हाला दाखवायचं राहिले, तर चला दाखवते.
तुम्हाला दाखवते. मला तिथं प्रचंड आवडलेली वस्तू कप.
पाणी करत असते
हे बघा,
इथं पाणी करत असते.
हे असे कलरवाले कप आणलेत मी.
करत करत.
हे बघा, छान आहे ना पिल्लू? हे बघा, तर हे मी चार आणलेत, ग्रीन दोन आणि हे दोन. हा गुडगुड चहा प्यायला.
आई
हे बघा, युनिक छान वाटले मला, म्हणून हे आणले.
आई, ह्याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं चमच्यानं.
टिंग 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 करायचं का? बरं हे झालं, आता पुढचं दाखवते. त्याच्यानंतर हे आणले डस्टबिन,
चपा.
अशी प्रेसवाली, हे दोन. हे धरे बाळा, तो इकडे ठेव. उसके बाद हे फ्रूट, हे बघा, हे फ्रूटची जाळी अशी. आणि त्या दिवशी गेल्यानंतर मी हे बघितलं होतं, तर ह्या 150 रुपयाला 2.
Same to same.
पाठीमागून असं आहे. तर आपण हे दोन्ही साईडनं सुद्धा वापरू शकतो. कधी असं टाकायचं, कधी असं टाकायचं,
एक खराब झालं, एक उचलं, एक फुटलं, एक फुटलं.
म्हणजे असं थोडंसं छान वाटतं रांगोळी काढल्यासारखं म्हणून. तर कशी वाटली सेलमधली खरेदी?
मध्ये गेलं.
आणि तुम्हीही सांगोला तालुक्यातून बघत असाल, आसपास असाल तर नक्की सेलला या ह्या, कारण वस्तू छान आहेत, म्हणजे टिकतील अशा वाटतात मला, स्वस्त आणि मस्त. शेवटी सेल आहे, एवढं काय महाग नाही की जास्त दिवस टिकणार नाही. छान आहेत पण नक्की भेट द्या. हे सुंदर असे कप, त्यानंतर हे जाळी, पायपुसण्या, डस्टबिन.